नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
Vsm हायस्कूल शाळा निपाणी या ठिकाणी गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आषाढी महिन्यात येणारी पौर्णिमा ही व्यास पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. महर्षी व्यास हे भारतीय संस्कृतीचे शिल्पकार आणि मूलाधार मानले जातात. त्यांचा जन्म या दिवशी झाला. याच दिवशी भगवान बुद्धांनी सारनाथ येथे पहिल्यांदा प्रवचन दिल्याचे मानले जाते. गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीतील प्राचीन गुरु शिष्य परंपराची माहिती व्हावी, मुलांच्या संरक्ष संस्कारक्षम मनाची जडणघडण व्हावी या उद्देशाने Vsm हायस्कूल येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा या प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थिनी सर्व शिक्षकांचे शिक्षकांना गुलाब पुष्पगुच्छ देऊन व चरणी स्पर्श करून आशीर्वाद घेतले. गणित या विषयाचे शिक्षिका आदरणीय सौ कमते टीचर यांनी पूर्वीच्या काळी गुरुकुल शिक्षण पद्धती कशी होती, तसेच गुरु शिष्य नाते, गुरूंनी सांगितल्याप्रमाणे शिष्यांनी केलेला संकल्प या बोधकथेवर आधारित खूप सुंदर आणि अप्रतिम असा मुलींचा नाटक बसून खऱ्या अर्थाने मुलांनी आपल्या भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवून दिले. मुलींनी देखील आपल्या अप्रतिम अभिनयाच्या जोरावर उपस्थित शिक्षकांची मने जिंकली आहेत. कुमारी आदिती पवार, श्रुती नागावकर, चैत्राली पाटील, संचिता सुतार, सृष्टी महाजन, आराध्य गुरव, नेहा कुंभार, श्रावणी व साक्षी या विद्यार्थिनींनी देखील खूप सुंदर असा अभिनय केला होता. यावेळी Vsm शिक्षण संस्थेचे C E O Sidgonda Patil sir, P U कॉलेजचे प्रिन्सिपल श्री मादन्नवर सर, हायस्कूलचे शाळेचे principal Shri Ainapure sir, Shri Malkapure sir, Shri Malge sir, Shri Desai sir, Shri Dhawale sir, Shri Pirzade sir, Shri Pujari sir, तसेच हायस्कूल शाळेचे शिक्षिका Kamte teacher teacher Mali teacher, Khot teacher, Kone teacher, Patil teacher, त्याचप्रमाणे सर्व स्टाफ, विद्यार्थी विद्यार्थिनी, आजी माजी पालकवर्ग यावेळी कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते. कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
प्रेम असू रे, धूम चाले चालू आहे, धूम चाले. आला कोण आले, कोण रे?
अरे हे काय, चोराने चोरलेले दागिने. मी आता राजाला नेऊन देते. राजे, मी माझ्या घोड्याच्या जवळ राजे मी माझ्या घोड्याच्या पाठीमागे टेकडीजवळ गेलो होतो. तेथे ते तीन चोर चोरी करून पळाले. माझा आवाज ऐकून ते निघून गेले. पण मी हे दागिने तुमच्याजवळ आणले आहेत.
रामेश्वरा, मी तुझ्या प्रामाणिकपणावर अत्यंत खुश आहे. तुला हवे असते तर ते सिक्के तू तुझ्याकडे ठेवले असते, पण तुझ्या प्रामाणिकपणामुळे ते तू मला आणून the less. मी तुला एक बक्षीस देऊ इच्छिते.
आभारी आहे.
हे धर तुझे बक्षीस.
आभारी आहे.
प्रणाम गुरुवर्य.
प्रणाम. हा, आज बरोबर एक महिना झाला. केले का तुमचे तुमचे संकल्प तुम्ही पूर्ण? नामदेवा, तू केलास तुझा संकल्प पूर्ण?
गुरुवर्य, माझा संकल्प मोडला. मी संकल्प केला होता की लेखन केल्याशिवाय गुरुकुलला जाणार नाही. पण एके दिवशी मी उशिरा उठलो. उशिरा उठल्यामुळे मी घाई गडबडीत लेखन करायचे विसरून गेलो. त्यामुळे माझा संकल्प मोडला. क्षमस्व गुरुवर्य.
तुकारामा, तू तरी केलास का तुझा संकल्प पूर्ण?
गुरुवर्य, माझाही संकल्प मोडला, कारण पावसाळा असल्या कारणाने मी झाडांना पाणी घातले नाही, म्हणून मी माझा संकल्प मोडला.
सकारामा, तू केलास का तुझा संकल्प पूर्ण?
गुरुवर्य, माझाही संकल्प मोडला, कारण मी उपवास धरला होता व नकळत मी आंबट पदार्थ खाल्ला, त्यामुळे माझा उपवास त्यामुळे माझा संकल्प मोडला. क्षमस्व गुरुवर्य.
विठ्ठला, तू केलास तुझा संकल्प पूर्ण?
गुरुवर्य, माझा देखील संकल्प मोडला, कारण मी प्रभूंच्या दर्शनाला चाललोच होतो, तेवढ्यात मला चक्कर आली आणि चक्कर आल्या कारणाने काल कारणाने माझ्या लहान बहिणीने मला पाणी दिले. मी प्रभूंना पाहण्याआधीच मी पाणी पिलो, यामुळे माझा संकल्प मोडला. इथून पुढे मी संकल्प केला तरी तो कधीच मोडणार नाही. क्षमस्व गुरुवर्य.
रामेश्वरा, तू तरी केलास का तुझा संकल्प पूर्ण?
गुरुवर्य, मी माझा संकल्प अतिशय दृढ राहून पूर्ण केला, त्यामुळे मला हे बक्षीस मिळाले.
शबाश रामेश्वरा, शबाश. तू तुझा संकल्प एकनिष्ठतेने संकल्पावर तुझ्या दृढ राहून तुझा संकल्प पूर्ण केला, त्याबद्दल तुझे तुला फळही मिळाले. म्हणून शिष्य हो म्हणून शिष्य हो दिलेले वचन व घेतलेला संकल्प कधीही मोडू नये. वचन मोडले तर त्याचे फळ तुम्हाला वाईटच मिळते आणि संकल्प मोडला तरी सुद्धा त्याचेही फळ तुम्हाला वाईटच मिळते. म्हणून आपण गुरूंनी सांगितलेला संकल्प कधीच मोडू नये. रामेश्वराने जसे ते त्याच्या संकल्पावर दृढ राहून त्याचा संकल्प पूर्ण केला, तसेच तुम्ही सर्वही तुमच्या गुरूंचा ऐकून तुमचा संकल्प संकल्प पूर्ण करा. धन्यवाद.
या सर्व मुलींचा विद्यार्थी व शिक्षकांच्या वतीनं त्यांचं हे नाटिका सादर केल्याबद्दल आणि कमते मॅडम त्यांच्याकडनं नाटिका करून घेतल्याबद्दल मॅडमचं व सर्व मुलींचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आता तुम्ही इथं पाहिला असला.